नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा होऊ नये म्हणून काही मंडळी आडवी येत आहेत. दलित मित्र उत्तम माने व ॲडव्होकेट आर एस वाघमारे यांचा घनघनाटी आरोप व विनंती. अहमदपूर शहरामध्ये आज अण्णाभाऊ साठे चौकात अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलताना दलित मित्र उत्तम माने म्हणाले की, अहमदपूर शहरात दोन वर्षापूर्वीच अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा झाला असता, परंतु काही मंडळी मुद्दाम हा पुतळा होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहेत, आडवी येत आहेत, असा घनघनाटी आरोप उत्तम माने यांनी आपल्या भाषणात केला आहे. अहमदपूर शहरात अण्णाभाऊ साठे यांचा भव्य असा पुतळा दोन वर्षापूर्वीच झाला असता त्याची प्रक्रियाही पूर्ण होत आलेली असताना काही मंडळी जाणीवपूर्वक हा पुतळा होऊ नये म्हणून विरोध करत असून त्यांची निष्ठा विचारावर आहे की मुद्दाम विरोध केला जात आहे, या पाठीमागे राजकारण आहे की अर्थकारण दडले आहे, म्हणून हा सर्व विरोध होत असून केला जात आहे, मुद्दाम केला जात आहे, म्हणून माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, असे आवाहन करत दलित मित्र उत्तम माने यांनी पुतळ्याआड येणारे झाडीतील शुक्राचार्य कोण यांचे नाव न उघड करता अप्रत्यक्ष घनघनाटी टीका केली आहे. त्याचबरोबर आर एस वाघमारे यांनीसुद्धा या त्यांच्या मताला दुजोरा देत काही मंडळींनी अध्यक्ष बदला अशी सूचना केल्याची भावना या निमित्तानं व्यक्त केली आहे. कारण काहीही असो, पण राजकारण, अर्थकारण, शह काटशहाच्या या सर्व वादामध्ये अण्णाभाऊच्या साठे यांचा अहमदपूर शहरात उभारला जाणारा पुतळा गेल्या काही दिवसा वर्षापासून अडकलेला आहे, हे मात्र नक्की. या निमित्तानं या दोन नेत्यांनी व्यक्त केलेली मनोगत डी डी एम न्यूज चॅनलच्या प्रचारासाठी आम्ही जशीच्या तशी देत आहोत, पहा.
चालू आहे, राहवत नाही म्हणून सांगतो, आपल्या सगळ्याला कळावं. आम्ही प्रोसिजरमध्ये आधी कधीच कमी पडलो नाही, प्रोसिजर पूर्ण झालेलं आहे. दोन वर्षाखाली पुतळा बसला असता साहेबांनी पंधरा लाखांचा विशेष घटक योजनेमधून परिसर सुधारणेच्या नावाखाली या ठिकाणी फंड सुरू या ठिकाणी मंजूर केला होता. कासनाळे साहेबांनी वीस लाख रुपयाची पुतळा बसवण्याची तरतूद केली होती. आणखीन जर आम्ही पुढे शब्द टाकला असता म्हणून सवळे साहेबाला किंवा आमचे साहेब आहेत या ठिकाणी, साहेबांच्या हातामध्ये तिजोरी आहे, वाटेल तेवढं सहकार्य झालं असतं. पण ही मदत घ्याना आम्ही कुठंतरी आम्हाला दुर्दैव या ठिकाणची काही मंडळी आडवी येत आहे म्हणून हा प्रश्न रुकलाय. म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, हे वैभव आपल्या तालुक्यामध्ये कसं उभा करता येईल, त्यांनी खुले मनानं पुतळ्याला सहकार्य करावं आणि या आपल्या सौंदर्यामध्ये भर पाडावी अशी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि का आपल्याला वाटलं तर पुन्हा एकदा बसू, या तर काही आपल्याला अडचणी वाटलं तर खुलेपणानं बोला, आपण त्याला दुरुस्त करून घेऊ, पण पुतळा झाला पाहिजे. या अनुषंगानं आपण पुढील ह्याच्यामध्ये काम करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबत चाललेलं भाषण आवर्त घेतो.
जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
म्हणून बरेच या ठिकाणी कटकारस्थानं झाले आहेत आणि चालू पण आहेत. माझं या संदर्भात बोलणं झालं की म्हणे तुम्ही अध्यक्ष बदला सर, अध्यक्ष बदला. काय म्हणलं वा, अध्यक्ष सर्वानुमते ठरलेले आहेत आणि आपल्या मतदारसंघाचे ते प्रमुख आहेत, त्यामुळं आम्ही तुमचा हा प्रस्ताव मान्य करू शकत नाही. जे ठरलेलं आहे त्यात कुठलाही बदल होणार नाही. तुम्हाला या प्रोसेसमध्ये सहभागी व्हायचं तर व्हा, अन्यथा तुम्हाला काय करायचं करू शकता, असं त्यांना आम्ही स्पष्ट उत्तर दिले साहेब. म्हणून मला या ठिकाणी सर्व आमच्या समाजाच्या बांधवांना सांगायचं आहे की जी श्रीकांतनी जी खंत व्यक्त केली ती खरी खंत आहे, खरं.